शिक्षक भरती संदर्भातील अपडेट्स आपण डायरेक्टली घेऊया. यामध्ये पुढचे राऊंड जे आहेत, ज्यामध्ये कन्व्हर्टेड विद्यार्थ्यांची जी यादी आहे ती यादी, त्याचबरोबर विथ इंटरव्ह्यूच्या एक ते बाराच्या जागा, पण यामध्ये आपल्याला नऊ ते बाराच्या ज्या जागा आहेत, रिक्त जागा, याचे राऊंड या संदर्भातील माहिती घ्यायची आहे. तर सध्या चालू असलेल्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये लोकसभा निवडणूक आयुक्त यांच्याकडे नि पुढील म्हणजे जे काही राऊंड आहेत, ही राऊंड लावण्यासाठीची परवानगी मागण्यासाठी मागणी ही सादरीकरण केलेलं आहे. पुढील येत्या सात दिवसामध्ये त्यांचा काय निर्णय होतो याच्यावर पुढील भरती प्रक्रियेमध्ये पुढचे राऊंड जे आहेत, कन्व्हर्टेड असेल किंवा विथ इंटरव्ह्यू असेल, हे त्यांच्या निर्णयानुसार लावले जाणार आहेत. आणि याबरोबरच नवीन नियुक्त विद्यार्थ्यांनासुद्धा नियुक्ती ही द्यायचं याच्या संदर्भात सुद्धा त्यांच्याकडून निर्णय येणार आहे. तर वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नामध्ये बरेचसे उमेदवारांचा प्रश्न असतं की महिला आरक्षणासंदर्भात ज्या महिला ह्या कॅटेगरीमध्ये असतात तर त्यांना नेमकं महिला आरक्षण म्हणून काय दाखवावं लागतं. तर या उमेदवारांनी त्यांचं जातीचा दाखला, याचबरोबर एन सी एल आणि डोमेसाईल, त्यानंतर जातीचा दाखल्याचं जे आपण म्हणूया की कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी ही मात्र आपल्याला जॉबला लागल्यानंतर सुद्धा सहा महिन्याच्या आत काढता येते किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी आहे तर ते त्यांनी सादरीकरण करायचं आहे. तर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येत्या सात दिवसात आपल्याला पुढील अपडेट्स मिळणार आहेत, त्याच्या संदर्भात शासनाचं परिपत्रक पण आपल्याला मिळेल. त्याचबरोबर इतर काही अडचणी असतील तर कमेंट करा. धन्यवाद.